नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये आश्रमशाळा आणि अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था यांचा समावेश आहे. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारची पदे आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. पहिली जाहिरात आहे आश्रमशाळेची. स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, विस्तार भवन, दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीसनुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देत आहोत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता M S C B Ed रसायनशास्त्र. संवर्ग आहे open, S C B C, socially and economically backward classes and E W S, economically weaker section. माध्यम आहे मराठी. शिकवण्याचे माध्यम आहे इंग्रजी. अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित. गरजू व इच्छुक उमेदवारांनी या पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतीसह स्वखर्चाने दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. एक, उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. दोन, शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. मुलाखतीचे स्थळ राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेची.
ग्रामसेवा समिती देवधाबा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. जाहिरात मान्यता दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस. शासनाच्या अटी व शर्तीप्रमाणे पद भरणे आहे. रिक्त पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B P Ed. अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित पद. संस्थेची शाखा मोते संचेती विद्यालय, देवधाबा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार. दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह मुलाखतीकरिता मोते संचेती विद्यालय, देवधाबा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष सचिव, ग्रामसेवा समिती, देवधाबा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर इथे दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची. विदर्भ शिक्षण कल्याण संघ संस्थाद्वारा संचालित सावित्रीबाई फुले उर्दू प्रायमरी स्कूल, यासीन प्लॉट, ताजाबाद, नागपूर चोवीस, महाराष्ट्र शासनद्वारा अल्पसंख्याक दर्जाप्राप्त उर्दू माध्यम. ही शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग एक ते चार करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S S C D Ed, T E T C T A T paper एक पास. रिक्त पदांची संख्या आहे एक. वेतन व मानधन शासकीय नियमानुसार असणार आहे. शेरा दिलेला आहे. हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे. सदर संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येणार आहेत. तरी सर्व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीसला दुपारी एक ते चार वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे.
ही जाहिरात सचिव, विदर्भ शिक्षण कल्याण संघ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणावीस आठ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.